सोलापूर महानगरपालिकेसाठी तृतीयपंथीयानं थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यालयात इच्छुक म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला. सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 9 मधून निवडणूक लढण्यासाठी अबोली अक्का इच्छुक आहेत. अबोली अक्का जेव्हा राष्ट्रवादीच्या कार्यालयात पोहोचल्या, तेव्हा त्यांच्या अंगावरील सोन्यानं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. रामचंद्र शेठप्पा मंजेली उर्फ अबोली अक्का यांनी भाजपकडून आधीच उमेदवारी अर्ज दाखल केला होता. अवघ्या आठवड्याभरात राष्ट्रवादी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून इच्छुक उमेदवारी अर्ज त्यांनी आता दाखल केलेला आहे.
मी कुठं बी महाराष्ट्रामध्ये मला कुठं बी उभा करू दे, मी उभारायला तयार आहे, मी लढायला तयार आहे. जेंट्सला निवडून दिलं मी, जेंट्स काय काम केलं नाही. लेडीजला निवडून आणलं मी एवढ्यापर्यंत, लेडीज मी काम केलं नाही. आज तृतीयपंथी आहे मी, मला काय खायला प्यायला पैसा सोना साड्या भरपूर आहेत, पण गोरगरिबासाठी मी आज हे राष्ट्रवादीमध्ये उतरलेला आहे.